कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले सहकारी आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे, ज्यांची केंद्राच्या मोठ्या कमिटीवर नुकतीच निवड झाली, ते आमचे मार्गदर्शक आदरणीय भरतनाना पाटील, आपले भारतीय जनता पार्टीचे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय विक्रमदादा पावसकर, माजी आमदार आदरणीय आनंदराव नाना पाटील, जिल्ह्याचे पूर्व अध्यक्ष आपले नेते आदरणीय धैर्यशील दादा कदम, आदरणीय सत्यजित दादा पाटणकर, आमच्या आदरणीय सौ प्रियाताई शिंदे मॅडम, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय चित्रलेखाताई माने, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय सुरभीताई, आदरणीय विठ्ठलजी बलशेटवार साहेब, जयकुमारजी शिंदे साहेब, सागरजी शिवदास साहेब, संतोषजी कनसे साहेब, विकल्प शहा साहेब, चिन्मयदादा कुलकर्णी, मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातले सगळे प्रमुख कार्यकर्ते, आपल्या तालुक्यामधून आलेले सगळे प्रमुख भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, माता भगिनी, तरुण मित्रांनो, आज आदरणीय मंगलप्रभात लोढा साहेबांचा कार्यक्रम आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित करत असताना आजच्या दिवशी आदरणीय कैलासवासी खाशाबा जाधव यांना ऑलिम्पिकचं पदक मिळालं होतं, त्याच दिवशी ह्या कार्यक्रमाचं आयोजन आपण इथं केलं आणि हे आयोजन करत असताना आपले आदरणीय मंत्री महोदय हे जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी कैलासवासी खाशाबा जाधव साहेबांच्या जन्मगावी त्यांची भेट आपण आयोजित केली. आदरणीय रणजित जाधव साहेबांची त्यांची गाठ मी घालून दिली आणि गाठ घालून दिलेली असताना 13 ऑगस्टला कैलासवासी खाशाबा जाधव साहेबांच्या नावाने मुंबईमध्ये स्पर्धा घेण्यात येणार आहे. त्या स्पर्धेचं निमंत्रण हे आदरणीय मंत्री महोदयांनी रणजित जाधव साहेबांना दिलं आणि एक विलक्षण योगायोग म्हणावं लागेल आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनापासून आनंद ह्या गोष्टीचा झाला की जवळजवळ 70 वर्षापूर्वी जे पदक आपल्या देशासाठी आपल्या भूमीच्या सुपुत्रांनी मिळवलं त्यांची आठवण ताजी करण्यासाठी आणि त्यांना मान सन्मान देण्यासाठी आदरणीय मंत्री महोदय आज Karad मध्ये विशेष दाखल झाले आणि त्यांच्या चिरंजीवांना निमंत्रण देऊन या कार्यक्रमाचं गांभीर्य देखील त्यांनी त्यांच्यासमोर ठेवलं. आज मला मनापासून आनंद आहे की भारतीय जनता पार्टीचा एक शिखर नेता, मोठा नेता आज आपल्या मतदारसंघामध्ये आला आणि मतदारसंघामध्ये येत असताना एक चांगला संदेश घेऊन ते आले आणि तो संदेश घेऊन येत असताना त्यांनी आम्हाला देखील सूचना केल्या की कराडचं शासकीय ITI जे आहे त्या ITI मध्ये एखादी स्पर्धा आपल्याला भरवायची असेल तर त्याला लागेल ती मदत मी माझ्या खात्याच्या माध्यमातून करीन, अशा पद्धतीचा शब्द देखील आदरणीय लोढा साहेबांनी आपल्याला दिला. आज मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की आपले जे प्रमुख पाहुणे आहेत, आपले जे मंत्री महोदय आहेत, त्यांच्याविषयी दोन शब्द आपण सगळ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम कशा पद्धतीनं चालू केलं आणि पार्टीचं काम चालू करत असताना निस्वार्थ भावनेने पार्टीचं काम करत असताना पार्टीच्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम, तळागाळातल्या कार्यकर्त्याला सत्तेपर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय मंगलजींच्या माध्यमातून झालं. आज आपण त्यांच्याकडे पाहत असताना आपल्याला असं वाटेल की शांत आहे मंत्री किंवा मंत्री महोदय एकदम नम्रपणे त्यांचं वर्तन आहे, पण आपल्याला जर का त्यांचा उद्योग समूह किती मोठा आहे हे सांगितलं तर कदाचित तुम्ही म्हणणार आमदारांचे आकडे चुकतात, पण फोर्ब्सची जी यादी आहे, जगातली जी फोर्ब्सची यादी आहे त्याच्यामध्ये देखील आपल्या मंत्री महोदयांचं नाव आहे आणि त्यांची संपत्ती ही देशामधल्या एखाद्या छोट्या राज्याचं बजेट असतं त्याच्यापेक्षा जास्तीची संपत्ती ही आदरणीय मंगलजींच्या उद्योग समूहाच्या माध्यमातून निर्माण करण्यात आली. पण आदरणीय मंगलजींची ओळख त्यांच्या संपत्तीमुळे नाहीये. एवढी सगळी संपत्ती असून सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारा नेता म्हणून वागण्याच्या पद्धतीमुळं, त्यांच्या नम्रतेमुळं आदरणीय मंगलजींची ओळख सगळ्या देशामध्ये आणि ह्या राज्यामध्ये. त्यांचं जर का वागणं आपण बघितलं तर आपल्याला सगळ्यांना लाज वाटली पाहिजे की आपण कसं वागलं पाहिजे. जर का इतका मोठा माणूस असा वागत असेल तर आपण कसं वागलं पाहिजे, ही खरं तर आदरणीय मंगलजींच्या वागण्यामधून आपण सगळ्यांनी घेण्यासारखं. आपल्याकडं तुम्हाला माहित आहे की 10 गुंठे जर का जमीन कधी आपण विकली तर डायरेक्ट विक्रमदादांना माहित आहे नगरसेवक पदाला तो कार्यकर्ता इच्छुक होतो. एखादा एकर जमीन विकली तर आपण डायरेक्ट विधानसभेचे स्पर्धक तिथं बनतो आणि आपण विचार करतो की आपल्यासारखे आपणच, आणि फॉर्च्युनर गाडी जर का एखाद्याने घेतली तर मग धन्यच झालो आपण, मग तो मागं वळून पाहतच नाही. आणि आज जर का आपण बघितलं तर आदरणीय मंगलजी 6-6.5 तास या रस्त्याने प्रवास करून आले आणि प्रवास करून आज एवढा त्रास करून का आले तर आजच्या दिवशी कैलासवासी खाशाबा जाधवांना ऑलिम्पिक पदक मिळालं होतं आणि हा दिवस माझ्यासाठी महत्वाचा आहे, कारण मला निमंत्रण त्यांच्या मुलाला द्यायचंय. इतकी संवेदनशीलता असणारा नेता म्हणजे आदरणीय आमचे मंगलजी.
खऱ्या अर्थानं मला आदरणीय साहेबांकडनं धडा घेतला पाहिजे कधी खाजगीमध्ये, की साहेब इतका मोठा उद्योग समूह सांभाळत असताना कधी आपली सत्ता असली कधी आपली सत्ता नसली तरी देखील काम पण आपलं चांगलं चालू ठेवायचं आणि राजकीय सुद्धा कधीही विचार बदलायचा नाही, हा निश्चय करून आपण कसं इतके वर्ष काम केलं हे आमच्यासारख्या नवीन कार्यकर्त्यांनी देखील आपल्याकडून शिकण्यासारखं. खरं तर मी आत्ता साहेबांना विचारत होतो की साहेब आपलं मूळ गाव कुठलं, तर साहेबांनी मला सांगितलं की राजस्थानमधलं जोधपूर हे माझं मूळ गाव आहे आणि माझ्या जन्माच्या आधी 2 वर्ष 1981 साली साहेब आपण मुंबईमध्ये आला असं मी माहिती घेतलेली आहे. आणि 1981 सालापासून साहेबांनी विश्व निर्माण करायला सुरुवात केली आणि 81 पासून 14 वर्षाचा प्रवास त्यांनी राजकीय कार्यकर्ता म्हणून केल्यानंतर 95 साली साहेब विधानसभेवर पहिल्यांदा निवडून गेले आणि परत परत तिथं निवडून आले आणि मुंबईसारख्या शहरामध्ये परत परत निवडून येणारा आमदार म्हणजे लोकांच्या मनामध्ये ज्यांनी स्थान केलंय तोच आमदार परत परत निवडून येऊ शकतो आणि ते काम आदरणीय मंगलजींच्या माध्यमातून मुंबईमध्ये झालंय. आणि आज आम्ही सगळे कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टीचं काम करतो साहेब, आम्ही आपल्या नेतृत्वाकडे पाहतो की येणाऱ्या काळामध्ये कधी ना कधी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीची महानगरपालिकेमध्ये सत्ता ज्यावेळेस येईल त्यावेळेला तुमचा सिंहाचा वाटा त्याच्यामध्ये असणार आहे, हे देखील आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना निश्चित स्वरूपी या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावं असं वाटतं. साहेब, आपल्याकडे जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये मी एक या परिसरामध्ये छोटा मोठा उद्योजकांना एकत्रित करून काम करत असल्यामुळे मला बँकेचा अध्यक्ष आणि माझ्या अनुभवामधनं एक योजना आपल्यासमोर ठेवायची आहे. त्या योजनेच्या विषयीमध्ये मी maharashtra विधानसभेमध्ये देखील ती योजना मांडायचा प्रयत्न केला. ती योजना साहेब काय आहे? Chief Minister's Training and Employment Programme हा खरं तर आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण प्रस्तावित करावा अशा पद्धतीची माझी विनंती साहेब आपल्याला राहणार. साहेब, Chief Minister's Training and Employment Programme जर का आपण डिपार्टमेंटनी निर्माण केला तर साहेब मी आपल्याला खात्रीनिशी सांगतो की देशामधून सगळे मुख्यमंत्री साहेब आपल्याला फोन करतील आणि विचारतील की आदरणीय लोढा साहेब, आप हमको ये स्कीम बता दीजिए. साहेब, काय योजना करायची? सगळ्यात महत्वाचं आपल्याला साहेब ह्याच्यामध्ये अजिबात गुंतवणूक करायची नाही. आपल्याला राज्याचे पैसे या योजनेला लावायचे नाहीत. आपल्याला काय करायचंय, या राज्यामध्ये चांगलं काम करत असणाऱ्या लोकांचा स्किल सेट हा आपल्या तरुण मुलांना ट्रेन करण्यासाठी आपण तो वापरायचा. साहेब, आज परिस्थिती काय आहे?
आपल्याकडे ग्रॅज्युएट्स आहेत, आपल्याकडं इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स आहेत, आपल्याकडं फायनान्समधले ग्रॅज्युएट्स आहेत. जेवढे ग्रॅज्युएट्स आहेत त्या प्रमाणामध्ये नोकऱ्या कमी आहेत. ही खरी वस्तुस्थिती तुम्ही आम्ही पाहतो. आज निवडणूक आली की अनएम्प्लॉयमेंटच्या बाबतीमध्ये विरोधी पक्ष बोलत असतो की आज एम्प्लॉयमेंटच्या बाबतीमध्ये तुम्ही काय केले. आज आपलं राज्य प्रगत राज्य आहे, आपलं राज्य सगळ्यात जास्त गुंतवणूक आणणारं राज्य आहे, सगळ्यात जास्त फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ज्या राज्यामध्ये होतं ते आपलं राज्य आहे. आपल्या राज्यामध्ये स्किल्ड मॅन पॉवरची गरज आपल्याला. एखाद्या ITI कॉलेजमधनं ITI fitter म्हणून विद्यार्थी बाहेर पडतो तर ITI फिटरला स्पेसिफिक स्किल सेट असेल तर एखाद्या संस्थेमध्ये पटकिनी जॉब लागतो. आपण आज जर का इंजिनिअरिंगची डिग्री घेतली, मेकॅनिकल इंजिनियर आपण झालो, पण मर्सिडीज बेन्झमध्ये mechanical engineer with this skill set असा पाहिजे असेल तर तो ट्रेनिंगचा आपण प्रोग्राम करू आणि तो प्रोग्राम आपल्या ITI कॉलेजमध्येच करू. आणि ITI कॉलेजमध्ये जसं सॉफ्ट स्किल ट्रेनिंग महत्वाचं आहे, त्याच पद्धतीनं स्किल सेट ट्रेनिंग देखील महत्वाचं आहे. आणि Chief Minister's Employment and Training Programme आपण जर का केलं तर मुलांना जे सुशिक्षित आहेत, ज्यांनी डिग्री घेतली आहे, त्या मुलांना शार्पन करण्याचं काम साहेब आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून होईल. अनेक स्कीम आपल्या डिपार्टमेंटच्या ऑलरेडी आहेत, त्या स्कीम्सला एफिशियंटली आदरणीय लोढा साहेब त्यांनी हा चार्ज डिपार्टमेंटचा घेतल्यामुळे ती योजना चांगल्या चाललेल्याच आहेत. पण ही जर का नवीन योजना आणली तर आपल्या राज्यामधले असंख्य लोक इतर राज्यामध्ये सुद्धा त्यांना जॉब लागू शकतो. मी साहेब BVJचे हनुमंतराव गायकवाड साहेबांबरोबर बसलो होतो आणि मी हनुमंतरावांना म्हटलं की हनुमंतराव साहेब, लोढा साहेबांचे आपले चांगले संबंध आहे, मी लोढा साहेबांकडे तुम्हाला घेऊन जातो, तुम्ही महाराष्ट्रामधल्या मुलांना परदेशामध्ये नोकरी देण्याच्या बाबतीमध्ये काहीतरी प्रयत्न करा. हनुमंतराव गायकवाड साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही लोढा साहेबांची मला अपॉइंटमेंट द्या. मी आज सांगतो की स्वीडनमध्ये जे शेफ असतात, जेवण करणारे आपले कुक असतात, त्याची रिक्वायरमेंट आहे, 2000 कुक लागणार आहे, पण त्याला सॉफ्ट स्किल ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. ते स्किल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये आपल्या विभागाने जर का त्यांना ट्रेनिंग दिलं तर तिथं त्याची रिक्वायरमेंट आहे. आज जपानमध्ये मॅन पॉवर रिक्वायरमेंट आहे, पण जपानमध्ये आपल्या माणसांनी जायचं असेल तर त्यांनी जॅपनीज शिकावं लागेल, त्याला खर्च आहे. ते जॅपनीज शिकवायचं कोणी आणि त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? जर का साहेब आपण हे ट्रेनिंग देऊ शकलो तर मोठ्या प्रमाणावर आपल्या परिसरामधली मुलं ही परदेशामध्ये इतर राज्यांमध्ये जाताना आपल्याला दिसतील, त्यांच्या हाताला काम मिळेल. आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा असंख्य अशा संस्था आहेत ज्या संस्थांमध्ये आपल्या पोरांच्या हाताला काम देण्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. माझी साहेब आपल्याला विनंती आहे की मला आपण वेळ दिला तर मी याचं पूर्ण प्रेझेंटेशन आपल्यासमोर ठेवीन आणि मला एक खात्री आहे की आपण एक यशस्वी उद्योजक आहात, त्यामुळे आपल्याला दृष्टिकोन आहे आणि त्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून ह्या राज्याचं भलं करणारी एक योजना आदरणीय मंगलजींच्या नेतृत्वाखाली या राज्याला देण्याचं काम भविष्यकाळामध्ये होईल, अशा प्रकारची अपेक्षा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. आज आपल्या जिल्ह्याचा राजकीय आढावा घेण्यासाठी खरं तर आदरणीय मंगलजी इथं आलेले आहेत आणि जिल्ह्याचा राजकीय आढावा देत असताना साहेब मी आपल्याला एवढंच सांगतो की सातारा जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आपल्याला झालेला येणाऱ्या काळामध्ये दिसेल, एवढंच मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. 8 विधानसभेचे आपले सदस्य आहेत. 8 विधानसभेच्या सदस्यांपैकी 8ही सदस्य हे महायुतीचे सदस्य आहेत. 4 भारतीय जनता पार्टीचे आपले सन्माननीय आमदार आहेत आणि आमचे सहकारी आमदार मनोज दादांनी सांगितल्याप्रमाणे 2 असे आमदार आहेत जे महायुतीचे आमदार आहेत, पण ताईसाहेब डीएनए भारतीय जनता पार्टीचा आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या जवळचे असलेले असे महायुतीचे 2 आमदार आहेत. आणि शिवसेनेचे आपले पालकमंत्री आहेत, ते पलीकडच्या मतदारसंघामध्ये आहेत, तिकडे मकरंदआबा पाटील साहेब आहेत, ते वाई विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात. आठीच्या आठी आमदार हे आपले आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला भारतीय जनता पार्टीचा झेंडा जास्तीत जास्त ठिकाणी लावण्याच्यासाठीचा प्रयत्न हा देखील करणं आवश्यक. आणि हा प्रयत्न करत असताना शेवटी आपल्या पार्टीची ताकद ज्या ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे त्या त्या विधानसभा मतदारसंघामधल्या स्थानिक महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करून समन्वयातनं आपल्याला याच्यामध्ये पुढे जाणं गरजेचं आहे. शेवटी आदरणीय देवेंद्र दादांनी आपल्याला आदेश केलेले आहेत की आपण जिथं शक्य आहे तिथं महायुती करा आणि अगदीच एखाद्या ठिकाणी महायुती होणारच नसेल तर मग आपल्याला मैत्रीपूर्ण लढत करायची का नाही ही स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर आपण मग तिथला निर्णय घेणं गरजेचं आहे. बरेच वेळेला आपण ज्या वेळेला सत्तेमध्ये असतो आणि आपल्याकडे गर्दी असते त्यावेळेला सगळ्यांना संधी देणं कठीण असतं आणि त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये आपल्याला खूप जबाबदारीने वागणं गरजेचं आहे. एखाद्या मतदारसंघामध्ये आपल्या कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये अशा प्रकारची भावना ही देखील आपल्याला भविष्य काळामध्ये ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कार्यकर्त्याला जर का योग्य न्याय आपण देऊ शकलो नाही तर कार्यकर्ता सुद्धा नाराज होऊ शकतो, याचं देखील भान आपण ठेवणं गरजेचं आहे. आदरणीय सत्यजित दादा देखील इथं कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांच्यामध्ये मनामध्ये देखील हुरहुर असणं स्वाभाविक आहे. त्यांना सुद्धा असं वाटू शकतं की आता काय होणार नेमकं, पण तुम्ही काळजी करू नका. केंद्रामधलं मोठं पद असणारा नेता आम्ही पाटणमध्ये एक दिलेला आहे आणि त्यामुळे आता भरत नाना तुमची देखील जबाबदारी आहे की पाटणमधल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय कसा द्यायचा याच्याबद्दल आपल्याला कॉन्क्रीट धोरण हे भविष्य काळामध्ये देखील निश्चित करणं आवश्यक आहे. वाईमधल्या सुद्धा कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही ताकदीनं काम करण्याची तयारी हे भविष्य काळामध्ये ठेवणं गरजेचं आहे. बरेच वेळेला कधी कधी आपल्याला असं वाटू शकतं की आता शेवटी महायुती जर का होणार असेल तर आमचं काय, शेवटी महायुती जरी होणार असेल तर आपला विचार घेऊनच ती महायुती होणार आहे, याचं देखील भान हे सगळ्या नेते मंडळींनी ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं त्याचं भान ठेवून आपण सर्वसमावेशक कसं पुढं जायचं याच्याबद्दलचा निर्णय लवकरात लवकर घेऊया. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जात असताना काही गोष्टी आपण आपल्या मनामध्ये स्पष्ट करणं गरजेचं आहे की ज्या नेमणुका व्हायच्यात त्या नेमणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला सिंहाचा वाटा मिळणार. मग विशेष कार्यकारी अधिकाऱ्याच्या नेमणुका असतील, तालुका स्तरावरच्या नेमणुका असतील, जिल्हा स्तरावरच्या अशासकीय सदस्यांच्या नेमणुका असतील, याच्यामध्ये देखील आपल्या कार्यकर्त्यांना योग्य तो वाटा देणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून आपल्याला ज्या नेमणुका करायच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये, त्यामध्ये सुद्धा प्रत्येक तालुक्याला योग्य तो वाटा देण्याच्या बाबतीमधला माझा शब्द हा 100% राहणार. आपल्या 8च्या 8 विधानसभा मतदारसंघाला प्रतिनिधित्व आपण आपल्या जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये देणार आहे आणि जिल्ह्याची कार्यकारिणी ही धैर्यशील दादा जम्बो कार्यकारिणी असणार. तुम्ही बिलकुल चिंता त्याची करू नका. मला कितीही वर्ण आदेश आले, कितीही सूचना आल्या, कितीही वर्ण लेटर आले तरी जम्बो कार्यकारिणी ही सातारा जिल्ह्यासाठी असणार आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मानणारा हा जिल्हा आहे आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये थोडं अधिकची ताकद आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपल्याला देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे तालुक्याच्या स्तरावर ज्या मंडल कार्यकारिण्या सुद्धा झाल्यात, मंडल अध्यक्षांना पण माझं सांगणं आहे की मंडल अध्यक्षांना सुद्धा आम्ही मुभा दिली. तुम्ही सुद्धा तुमची कार्यकारिणी थोडी वाढवायची असेल तर आमची हरकत नाही, तुम्ही तुमची कार्यकारिणी वाढवण्यासाठीचे अधिकार आपण मंडल अध्यक्षांना पण देऊ. पण ती कार्यकारिणी वाढवत असताना स्थानिक नेता दुखवणार नाही याची कृपया काळजी घ्या. माझं काम वाढवू नका. तुम्ही जर का स्थानिक नेत्यांना विचारात घेतलं नाही तर ते सगळे स्थानिक नेते माझ्याकडे येतात आणि स्थानिक नेते माझ्याकडे आले की तक्रारी होतात आणि कमीत कमी तक्रारीमध्ये आपण काम करायचा प्रयत्न करू. आपण ज्या वेळेला मंडलावर प्रमुख होतो त्यावेळेला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका ही तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. बरेच वेळेला राजकारणामध्ये कालचा शत्रू कदाचित आज आपला मित्र बनत असतो आणि त्यामुळे कालच्या शत्रूला मित्र बनवण्याची मानसिकता, भावना ही सुद्धा कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे. सर, मैं आपको बताना चाहता हूं, कि विधानसभा के चुनाव में सबसे ज्यादा हमको जिन्होंने अपोजिशन किया उनमें से बहुत सारे लोगों का प्रवेश हमने भारतीय जनता पार्टी में ये 8 महीने में ले लिया, क्योंकि हमने उनको बताया कि कल आप हमारे खिलाफ थे, लेकिन आपकी जरूरत भारतीय जनता पार्टी को है, सत्ता लाने के लिए नहीं है, लेकिन सत्ता चिरंतर भारतीय जनता पार्टी के साथ रहे इसके लिए हमको जरूरत है. इसलिए बहुत सारे लोगों को हमने भारतीय जनता पार्टी में ले लिया. अनेक लोकांना आपण ज्यांनी आपल्याला विरोध केलाय त्यांना आपण घेतलेला आहे, पण त्यांना जरी घेतलं तर जुन्या कार्यकर्त्याला काही आपण अंतर देणार. आपल्यात अनेक जुन्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की काल हे विरोधात होते, यांना लगेच आपल्याकडे घेतलं, मग आता ह्यांनाच पुढं करणार का? तर असं बिलकुल होणार नाही. जुन्या कार्यकर्त्याचं स्थान आमच्या हृदयाजवळ आहे. जुन्या कार्यकर्त्यांना पुढं घेऊनच आपल्याला सगळं करायचं आहे आणि नवीन जुन्या कार्यकर्त्यांचा मेळ करण्याच्या बाबतीमधला आपला प्रयत्न राहणार आहे. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच झाला पाहिजे याच्यासाठीचा प्रयत्न आपण करणार आहोत. जरूर आम्हाला महायुती करायची आहे, जरूर आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचंय, पण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष मात्र भारतीय जनता पार्टीचाच झाला पाहिजे याच्यासाठी आपण आजच्या दिवसापासून कामाला लागलं पाहिजे. आज 65 जिल्हा परिषदेच्या जागा आहेत आणि 65 जागांपैकी 33 जागा ज्या वेळेला आपल्या महायुती म्हणून निवडून येतील त्यावेळेला ह्या जिल्ह्याचा अध्यक्ष जिल्हा परिषदेचा हा आपला होऊ शकतो आणि तोच आपला भविष्य काळामध्ये प्रयत्न असला पाहिजे की तळागाळापर्यंत काम करणारी जी संस्था आहे ती जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तिथं आपली मेजॉरिटी आपल्याला करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये ज्या 11 पंचायत समिती आहेत तिथं सुद्धा जास्तीत जास्त ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष म्हणून आपण एकत्रित येऊन कशा पद्धतीने सत्तेमध्ये आपल्याला जाता येईल याच्यासाठीचा सुद्धा आपण निश्चित स्वरूपी प्रयत्न करूया. आपल्या बूथ कमिट्या ज्या आहेत 3165, त्याच्यापैकी साधारण 2300 बूथ कमिटी आतापर्यंत आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. ज्या साधारणतः 750 ते 800 बूथ कमिट्या पूर्ण व्हायच्या त्या सगळ्या मंडल अध्यक्षांना माझ्या सूचना आहेत की आपण ताबडतोब बूथ कमिट्या पूर्ण करा. आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय रविभाऊ चव्हाण साहेब आहेत आणि रविभाऊ दिवसाही काम करतात आणि रात्रीही काम, आणि त्यामुळे एखाद्या बूथ अध्यक्षांनी आपली बूथ कमिटी पूर्ण केली नाही 11ची तर डायरेक्ट प्रदेश अध्यक्षांचा तुम्हाला फोन आणला तर मला नवल वाटणार नाही, थेट रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा फोन करतील आणि विचारतील की का तुझी बूथ कमिटी पूर्ण नाही. आणि 3165 बूथ कमिट्या पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त अजून 15 दिवसाचा आपण वेळ देऊ, कारण आपण आज जर का 4 आमदार निवडून देत असू, एक खासदार निवडून देत असू आणि आपली ताकद एवढी जर का असेल तर बूथवर 11 लोक का आपल्याला मिळत नाही? ज्या बूथवर 11 लोक नाहीत त्यांनी 11 लोक बूथवर देणं क्रमप्राप्त आहे, त्यांनी दिलेच पाहिजे. असं होऊ शकत नाही की एखाद्या बूथवर तुम्हाला 11 लोक मिळत नाहीत. ज्या मतदारसंघामध्ये हे बूथ इनकम्प्लीट आहेत त्या मंडल अध्यक्षांना माझ्या सक्त सूचना आहेत, बूथ कंप्लीट करा, कारण त्याच्यावर खरं तर आपलं वर्गीकरण होणार आहे की तुम्ही काम किती करता. आपण खूप चांगलं काम करतोय हे आपल्याला वाटतच असतं, पण पक्ष ज्या वेळेला तुमचं अवलोकन करतो कामाचं त्यावेळेला तुमच्या बूथवर तुमचं कंप्लीशन झालंय का बूथ कमिटीचं याचा विचार देखील पार्टी करणार. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशने आपल्याला सांगितलं की तुम्ही रक्तदान शिबिर आयोजित करा. सर, मैं आपको बताना चाहता हूं कि हमारे 33 मंडल है, 33 मंडल में से 4 मंडल का एक जगह पे, 3 मंडल का एक जगह पे, ऐसे 19 जगह पे हमने 33 मंडल का रक्तदान शिबिर या ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज किया. आणि मला आनंद होतो सांगताना साहेब, 5000पेक्षा जास्त रक्ताच्या बाटल्या या सातारा जिल्ह्याने डोनेट केल्या. इतकं जबरदस्त काम आमच्या सगळ्या मंडल अध्यक्षांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये करून दाखवलं. याचा खऱ्या अर्थानं आनंद मला आज ह्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावासा वाटतो. स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला उमेदवारी पाहिजे असेल तर आपण भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य आहोत का याचं सुद्धा अभ्यास सगळ्यांनी करून ठेवा. कारण ज्या वेळेला तुम्ही पक्षाकडे उमेदवारी मागाल त्यावेळेला तुम्ही सक्रिय सदस्य आहात का, तुम्ही सरळ ॲप किती वापरता, तुम्ही तुमचे प्रोग्राम डाउनलोड करता का, अपलोड करता का, पक्षाचे आलेले प्रोग्राम डाउनलोड करायचे आणि आपले झालेले प्रोग्राम अपलोड करायचे. या सगळ्या गोष्टीचं अवलोकन केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. आपण आमदारांच्या जवळचा आहे म्हणून तुम्हाला तिकीट मिळणार नाही, आपण नेत्याच्या जवळचा आहे म्हणून तुम्हाला तिकीट मिळणार नाही. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, असं होणार नाही. तुमचं काम पाहिजे, तिथं सर्वेमध्ये नाव तुमचं आलं पाहिजे, लोकांनी म्हटलं पाहिजे की ह्याला आम्ही निवडून देऊ. मस्त माझ्या काकेतला माणूस आहे पण गावात त्याला कोण विचारत नाही, त्याला कसं काय उमेदवारी देऊन चाललं. तिथं भारतीय जनता पार्टीमध्ये जोपर्यंत जनता नाव घेत नाही तोपर्यंत कोणाचं काही खरं नाही. आणि त्यामुळे आम्ही आमदार झालो. आता मी माझा अनुभव सांगतो की कितीही पुढारी तुम्ही जवळ घेतले तर तुमचं काही खरं नाही. जोपर्यंत लोक मनात आणत नाही तोपर्यंत आपलं काही भलं होऊ शकत नाही. मग तुम्ही ग्रामपंचायत सदस्य व्हायचं असेल तरी तो फॉर्म्युला आहे, आमदार व्हायचा असेल तरी तो आहे, आणि खासदार व्हायचा असेल तरी तो आहे. लोकांच्या मनामध्ये आलं पाहिजे. लोकांच्या मनात येण्यासाठी पार्टीची कामं आपण चांगली करू. आपण जोपर्यंत पार्टीने दिलेले कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवत नाही, पार्टीचं काम लोकांपर्यंत पोहोचवत नाही, तोपर्यंत ह्या पार्टीमध्ये आपल्याला उज्ज्वल भवितव्य असू शकत नाही. ही जनतेमधून निवडून येणाऱ्या लोकांची पार्टी आहे, सामान्य कार्यकर्त्याची पार्टी आहे आणि सामान्य कार्यकर्त्याच्या पार्टीमध्ये सामान्यात काम करणाऱ्याच कार्यकर्त्याला महत्त्व असतं, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आपले लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रभरात मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. आदरणीय रविभाऊ चव्हाण साहेबांना मी शब्द दिला होता की सगळ्यात चांगलं मॅनेजमेंट या रक्तदान शिबिराचं सातारा जिल्ह्यामध्ये होईल आणि माझ्या कार्यकर्त्यांचा मला अभिमान आहे की नक्की पहिल्या 5 मध्ये आपलं नियोजन आपल्या जिल्ह्याचं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घडवून आणलं, एवढं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगतो. आज मी जरी जिल्हाध्यक्ष असलो तरी सुद्धा अनुभवामध्ये आदरणीय धैर्यशील दादा असतील, भरत नाना असतील किंवा पक्षाचं काम करणारे असंख्य लोक असतील, विक्रम दादा असतील, ह्यांच्यापेक्षा माझा अनुभव पक्ष चालवण्याच्या बाबतीमध्ये कमी आहे हे मी मान्य करतो. त्यामुळे अनेक लोकांना असं वाटत असलं मनामध्ये की मी कसं काम करीन, तर तुम्ही मनामधली शंका काढून टाका. यांचा विचार घेऊन, यांचं मार्गदर्शन घेऊन आपण सगळ्यांना बरोबर घेऊन काम करू. कुठलंही लॉबिंग पार्टी चालवताना करायचं आपल्याला नाही आणि त्यामुळे सगळ्या लोकांना ज्यांनी जुनं चांगलं काम केलंय त्याला सुद्धा सागरजी आपल्याला घ्यायचं, नवीन चांगलं काम करणाऱ्या लोकांना सुद्धा आपल्याला बरोबर घ्यायचंय. आणि त्यामुळे अनेक आपल्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे की मग आम्ही असणार आहे का पुढच्या बॉडीत, आम्ही असलो तर मग आम्ही काम करतो, तुम्ही काम केलं तर तुम्ही असाल ना, त्यामुळे तुम्ही काम करत राहा, मग काम चांगलं केलं की मग पुढं आपण काय करायचं ते बघू आणि कोणाकोणाला कुठं कुठं बसवायचं हे शेवटी आपले मंत्री महोदय शिवेंद्र बाबा आहेत, जयकुमार भाऊ आहेत आणि या सगळ्यांशी आपण चर्चा करून मग प्रत्येक तालुक्याला किती कोटा द्यायचा जिल्ह्यामध्ये हे सुद्धा आपण ठरवूया. आणि ज्याची जी कॅपॅसिटी आहे, आता विठ्ठल शेठ एखादा फॉरेन डेलिगेट आला समजा, कोण हँडल करू शकतं तर विठ्ठल शेठ हँडल करू शकतो. तो कोट बीट घालून गेला पाहिजे, त्याला हँडल केलं पाहिजे, पक्षाचं कामकाज सांगितलं पाहिजे. आता आम्ही आमचा साधा कार्यकर्ता गेला तर तो भंडावून जाईल ना तिथं. मग ज्याला जिथं पाहिजे त्याला तिथं कसं ठेवायचं ह्याच्यावर आमचा अभ्यास चालू आहे. अभ्यासगट स्थापन केलेला आहे की ज्याला जिथं पाहिजे त्याला तिथं बसवायचं आणि ज्याला जिथं पाहिजे त्याला तिथं बसवलं की मग योग्य कामकाज पार्टीचं चालेल. त्यामुळे ती सुद्धा मनामध्ये आपण बिलकुल चिंता आणू नका. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका याचं रणशिंग फुंकण्यासाठी आणि संघटना गेरअप करण्यासाठीचा आजचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठी आदरणीय मंत्री महोदय इथं आलेले आहेत. आदरणीय मंत्री महोदयांना मी शब्द देतो की मंत्री महोदय, ज्या वेळेला आपण वर्षाअखेर सगळ्या निवडणुका संपल्यानंतर आमच्या जिल्ह्यामध्ये परत याल त्यावेळेला भारतीय जनता पार्टीमय हा जिल्हा झालेला आम्ही आपल्याला दाखवून देऊ, एवढा आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून मला इथं माझे विचार व्यक्त करण्याची संधी आणि वेळ आदरणीय मंत्री महोदयांनी आणि संयोजकांनी दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानून अत्यंत चांगला कार्यक्रम आपण इथं सगळ्यांनी आयोजित केला. मोठी उपस्थिती आपली कार्यक्रमासाठी राहिली. सर, हम और भी बड़ा प्रोग्राम लेना चाहते थे, लेकिन संतोष जी ने हमको इंस्ट्रक्शन दिया कि लिमिटेड लोगों का कार्यक्रम लेना है, इसीलिए कोर कमेटी के मेंबर और जिले के प्रमुख लोग, इनको ही हमने बुलाया. नेक्स्ट टाइम हम और भी बड़ा प्रोग्राम, अगर आप हमको सूचना देंगे, वक्त देंगे, तो हम और भी बड़ा प्रोग्राम ले लेंगे. ये बोल के मैं मेरे दो शब्द समाप्त करता हूँ. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.